नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे अंबी अंबिया बहार फळ पीक विमा योजना आहे या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व व्हिडिओ माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आपण पाहिलं होतं की केळी फळपीक विमा मंजूर करण्यात असल्याची कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे व जे की विभागाच्या माध्यमातून त्यांचा संपूर्ण अपडेट हा त्या संदर्भातील लवकरच केळीचा फळ पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये वितरित केला जाणार आहे. याचबरोबर दुसरे एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजेच की आंबा आणि काजू या फळ पीक विम्याचा फळ पीक विमा मंजूर करण्यासाठी केळीच्या फळाचे जे पाहिलं होतं तर तापमान जास्त फोर्टी फाय डिग्रीपेक्षा जास्त तापमान असलेले तीन ट्रिगर लागू करण्यात आलेले होते. यांच्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च असलेले गारपीट सुद्धा या भागामध्ये समाविष्ट झालेले आहे. म्हणजेच की आता वेगवेगळ्या महसूल मंडळाच्या केळीचा फळपमा मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यांच्यामध्ये सर्वाधिक फायदा हा जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. साधारणपणे साठ हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना हा जास्तीत जास्त बावन्न हजार दोनशे रुपये प्रमाणामध्ये हा फळ पीक विमाच्या मंजुरी दिलेला आहे, म्हणजेच की मिळालेला आहे. कमीत कमी बत्तीस हजार सुद्धा काही महसूल मंडळ या फळ पीक विम्यासाठी पात्र असलेले. याचबरोबर आपण पाहिलं होतं की आंबा आणि काजू या फळ पीक पीक विमाचा सुद्धा फळ विमा म्हणजेच की आता आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बेचाळीस हजार शेतकऱ्यांना हा फळ विमा पीक म्हणजे मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यांच्यामध्ये आंब्याचा प्रति शहाऐंशी हजार तर काजूसाठी सत्तावन्न हजार सहाशे प्रति हेक्टर एवढ्या प्रमाणामध्ये हा फळ विमा मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्वद नऊशे सॉरी नव्वद कोटी रुपयाचा फळ पीक विम्याचं वितरण हे येत्या एक ते दोन दिवसांमध्ये केलं जाणार आहे. म्हणजेच की रॅमडमलेल्या शेतकऱ्यांना दहा म्हणजेच की शेतकऱ्यांना प्रशासनाच्या माध्यमातून आयोजित करून फळ पीक विमा वितरित करण्यासाठी खात्यांमध्ये फळ विमा वितरण करून केलं केळीचं जे फळ पीक विमा साधारणपणे याच आठवड्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. तशा प्रकारच्या जे फळ पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर फळ पीक विमा राबवत असताना पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि दोन्ही हप्त्यातील अनुदान हे वितरित करण्यात आलेलं आहे. पंधरा सप्टेंबर नंतर फळ पीक विमा वितरण करण्यासाठी अपेक्षित होतं, परंतु काही तांत्रिक कारणास्तव हे वितरण होण्यासाठी उशीर झालेला आहे. अखेर आता मंजूर झालेल्या शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा फळ पीक विमा असेल किंवा सुरुवात करण्यात आलेली आहे. धन्यवाद.